नमस्कार सगळ्यांना. जे की ठाणे महानगरपालिका भरती याच्याबद्दल आपण पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये की स्वच्छता निरीक्षक आणि MPW या जे दोन पोस्ट आहेत, या पोस्टसाठी आपण एकदम very very IMP PYQ असतील, इथून पुढे रिपीटेड होणारे क्वेश्चन्स असतील आणि जे की मोस्ट इम्पॉर्टंट आहेत ठाणे महानगरपालिका भरती, स्वच्छता निरीक्षक आणि MPWसाठी असे क्वेश्चन्स आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. 25 क्वेश्चनची एक सिरीज असणार आहे, असे आपले व्हिडिओ येणार आहेत आणि हे व्हिडिओ जे असतील ते 2016 पासून 2025 पर्यंत आतापर्यंत जे SIच्या किंवा MPWच्या एक्झाममध्ये जे क्वेश्चन्स आलेले आहेत तेच क्वेश्चन्स असतील 2016 पासून 2025 पर्यंतचे आणि जे की वारंवार परीक्षेत विचारले जातील आणि खूप महत्त्वाचे जे आहेत असेच प्रश्न आपल्या याच्यामध्ये असणार आहेत. आणि तुम्हाला एक्झाममध्ये सक्सेस व्हायचं असेल, तुम्हाला कोणतीही पोस्ट पाहिजेच असेल ना, तर तुम्हाला पाठांतर करायचं नाही आहे, तर तुम्हाला त्याच्यासाठी फक्त स्मार्ट स्टडी करायची आहे आणि ते ट्रिक्सनी लक्षात ठेवायचं आहे. कारण आपल्याला आता पाठांतर होत एवढं साऱ्या गोष्टी आहेत, आपण काय काय पाठ करत बसणार आहेत, मग आपल्या तर लक्षात नाही राहणार एवढं. त्यामुळे आपल्याला जर सक्सेस व्हायचं असेल तर स्मार्ट स्टडी करावीच लागेल. ठीक आहे, फालतूचा टाइमपास आपण करत नाही, स्टार्ट करू लगेच आपल्या क्वेश्चन्सला. तुम्ही माझा याच्या अगोदरचा जर व्हिडिओ बघितला नसेल, ज्याच्यामध्ये क्लासिफिकेशन केलेलं आहे व्हायरसचं, जे की म्हणजे त्यांची जी फॅमिली आहे, मग ते RNA virus आहे की DNA virus आहे, त्यांच्या फॅमिली ज्या आहेत त्या मी सांगितलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला लक्षात राहतील या टाईपने मी शिकवलेलं आहे. तर तो तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहून घ्या, कारण त्याच्यावरती एकतरी क्वेश्चन एक्झाममध्ये राहणार फॅमिलीवर तुम्हाला. त्यामुळे प्रत्येक व्हायरस त्याच्यामध्ये मी घेतलेले आहेत. तर तो क्लासिफिकेशन्स ऑफ व्हायरसेसचा जो आपला व्हिडिओ आहे ट्रिक्सनी लक्षात ठेवण्याचा, तर तो अगोदर तुम्ही बघून घ्या, नाहीतर तो प्लेलिस्ट आहे आपली MPW sanitary inspector म्हणून, त्या प्लेलिस्टमधले तुम्ही जे सगळे व्हिडिओ पहा, कारण ते सगळे मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. आणि हे जे असणार आहेत आता हे सगळे क्वेश्चन्सवर असतील. चला सुरू करूया. पहिला क्वेश्चन आपला आहे की डॉक्टर जोनास साल्क यांनी कशाची पहिली लस विकसित केली? ऑप्शन ए आहे पोलिओ, ऑप्शन बी आहे मलेरिया, ऑप्शन सी आहे हत्ती रोग आणि ऑप्शन डी आहे हिवताप. पहिल्यांदा पहा, डॉक्टर जोनास साल्क विचारले यांनी पहिली लस कशाची पहिली लस विकसित केलेली आहे, तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन ए पोलिओ. ठीक आहे, मग पोलिओ व्हॅक्सिन जी आहे ते डॉक्टर जोनास साल्क यांनी डिस्कवर केलेली आहे. मग तुम्हाला हे माहिती आहे का, ओरल पोलिओ व्हॅक्सिन आणि यांनी जी केलेली आहे ते इनॅक्टिवेटेड असणारी polio vaccine, inactivated polio vaccine जी आहे ती जोनास साल्क यांनी डिस्कवर केलेली आहे. आणि जी लाईव्ह वॅक्सिन आहे तर ती अल्बर्ट सॅबिननी डिस्कवर केलेली आहे. ठीक आहे, अल्बर्ट सॅबिननी ओरल पोलिओ व्हॅक्सिन डिस्कवर्ड केलेली आहे, जी की लाईव्ह वॅक्सिन आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षामध्ये ठेवायची. आणि ट्रिक्स नाही लक्षात ठेवायची असेल तर सॅबिन म्हणजेच याच्यामध्ये ही जी स्पेलिंग आहे सॅबिनची, S Albert SABIN, Sabin म्हणा, नाही तर याच्यामध्ये सब जे दिसत आहे आपल्या अल्बर्ट सॅबिनमध्ये जे सब दिसत आहे, सब म्हणजे सगळं खायला लागते त्याला. सब उसको जो भी दो वो खा लेता है, उसको जो भी चाहे कुछ भी खाने का अलग अलग फ्रूट्स वगैरह दे दो, वो पूरा खा लेता है, सब खा लेता है. तसं सब सब. आणि ते कसं आपण कशाने खातो, सगळं तोंडातून खातो ना सगळ्या गोष्टी, त्यामुळे ते ओरल म्हणून जी ओरल व्हॅक्सिन जे आहे, ओरल पोलिओ व्हॅक्सिन, तर ती कुणी डिस्कवर्ड केलेली आहे? सबनी, म्हणजेच का अल्बर्ट सॅबिननी ओरल पोलिओ व्हॅक्सिन ही डिस्कवर्ड केलेली आहे. ठीक आहे. आणि ही कशी, आणि आपण जर जेवण करू तरच आपण जगू ना, तसं लाईव्ह आपलं जे जीवन आहे ते कशा आपण जर जेवण केलं तरच असणार आहे. त्यामुळे ती live vaccine, LIVE live vaccine जी आहे ती ओरल पोलिओ व्हॅक्सिन जी की कोणी डिस्कवर्ड केलेली आहे? अल्बर्ट सॅबिननी. ही आपली ट्रिक्स होती लक्षात ठेवण्याची. ट्रिक्सनी प्रत्येक क्वेश्चन तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर इथे दुसरी आहे मलेरिया. तर पहिल्यांदा सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे मलेरिया कोणत्या मच्छर्समुळे होतो. मलेरिया कशामुळे होतो? प्लाझ्मोडियममुळे होतो. ठीक आहे, मलेरिया प्लाझ्मोडियममुळे होतो. फिमेल, लक्षात ठेवा मलेरिया कसं कन्फ्यूज नाही होणार. मलेरिया MA म ये येतं इथं, ये वरून काय ॲनाफिलस. ठीक आहे, ॲनाफिलस. ज्यावेळेस एडीज मच्छर येईल त्याच्याबद्दल सांगेल, कन्फ्युजन होणार नाही याचं त्याला त्याचं याला अजिबात होणार नाही. ठीक आहे, मलेरिया कोणत्या मच्छरमुळे होतो? तर प्लाझ्मोडियम ॲनाफिलस मच्छरमुळे होतो. त्यानंतर एलिफेंटॅसिस जो आहे, एलिफेंटॅसिस हा जो आहे हा कशामुळे होतो? क्युलेक्स या मच्छरमुळे होतो. ठीक आहे, क्युलेक्स. तर याचं करेक्ट काय आन्सर होतं आपलं? पोलिओ. आणि हा जो पोलिओ आहे तो जोनास साल्कनी यांनी 1955 मध्ये त्याची पहिली लस विकसित केलेली आहे. कुणी केलेली आहे? डॉक्टर जोनास साल्क यांनी. ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणता काय नाही म्हणताय? मिनरल नाही म्हणते. ठीक आहे, तर पहिले सगळ्यांना माहिती आहे आता ऑप्शन ए आहे कॉपर, आयर्न, पोटॅशियम आणि शुगर. शुगर काय आहे सगळ्यांना माहिती आहे की शुगर हा काय आहे? कार्बोहायड्रेट आहे. ठीक आहे, त्यामुळे याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? कार्बोहायड्रेट. मग कोणता मिनरल नाहीये? तर शुगर हा कार्बोहायड्रेट आहे, त्यामुळे तो काय नाहीये? मिनरल नाही आहे. त्यानंतर पहा, आयर्न लोहाच्या कमतरतेमुळे कोणता विकार होतो? लोहाच्या कमतरतेमुळे कोणता विकार होतो? लोह म्हणजेच काय, आपण काय म्हणतो? Iron deficiency.
आयर्न डिफिशियन्सी काय म्हणतो? ॲनिमिया म्हणतो. आयर्न डिफिशियन्सी ॲनिमिया, त्यालाच म्हणतात लोहाची कमतरता, डिफिशियन्सी ऑफ आयर्न. आणि कोणता डिसीज होतो याच्यामुळे? आयर्न डिफिशियन्सीमुळे काय होतं? ॲनिमिया हा होतो. त्यामुळे करेक्ट आन्सर काय असणार? ऑप्शन ए, गोईटर म्हणजेच गलगंड, रात आंधळेपणा, ॲनिमिया आणि मोतीबिंदू. हा जो आहे गलगंड किंवा गोईटर हा कुणामुळे होतो? हा एक थायरॉइडचा डिसीज आहे, जो की कोणाच्या डिफिशियन्सीमुळे होतो? आयोडीनच्या डिफिशियन्सीमुळे. ओके, आयोडीनच्या डिफिशियन्सीमुळे कोणता डिसीज होतो? तर गोईटर हा जो आहे तो आयर्न डिफिशियन्सीमुळे होतो. आणि रात आंधळेपणा हा जो आहे तो हा व्हिटॅमिन एच्या डिफिशियन्सीमुळे होतो रात आंधळेपणा. ठीक आहे. आणि आयर्न डिफिशियन्सी ॲनिमिया मी आत्ताच सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर जागतिक परिचारिका दिन केव्हा साजरा केला जातो? हे एक लक्षात ठेवा. याचं करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन सी, 12 मे. त्यानंतर BCG लस कोठे दिली जाते? पहिल्यांदा तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की BCG लस कशासाठी देतात. ठीक आहे. तुम्हाला माझे लेक्चर आवडत असतील लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ठीक आहे. आणि कोणता क्वेश्चन कुठे चुकला असेल, काही आन्सर चुकीचं वाटत असेल तर पटकन कमेंट करा. ठीक आहे. चला पुढे पाहू. BCG आणि महत्वाचेच क्वेश्चन्स घेतलेले आहेत, रिपीटेड क्वेश्चन्स घेतलेले आहेत. आणि मी जे की पुराणे क्वेश्चन्स आहेत 16 असतील, 2014, 15, 16, जसं तर 16 पासूनचेच घेतलेले आहेत मी, पण जसे भेटतील मी तसे MCQ ते घेत आहेत. SI स्टार्टिंगला SI असणार आहेत, नंतर MPWचे असणार आहेत. सगळ्या एक्झाममधले ठाणे महानगरपालिकासाठी आपण घेत आहेत, म्हणजे तर असं नाही की कोणत्या दुसऱ्या एक्झामला नाही चालणार. जेवढ्या पेपर्स असतील आपले SIचे आणि MPWचे सगळ्या एक्झामसाठी हे खूप महत्त्वाचे असणार आहेत. BCG लस कुठे दिली जाते? पहिल्यांदा सांगितलं मी BCG लस कशासाठी दिली जाते, तर सगळ्यांना माहिती पाहिजे BCG ही ट्युबरक्लोसिससाठी दिली जाते. ठीक आहे. BCG कशासाठी दिली जाते? TB साठी दिलेली जाते. आणि ही कुठे दिली जाते? त्वचेमध्ये, स्नायूमध्ये, त्वचेखाली आणि नन ऑफ this यापैकी नाही. तर तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी मी ट्रिक सांगते पहा. BCG लस कुठे दिली जाते? BCG कोणती लस सांगितलं? BCG, B पासून लक्षात ठेवा बॉडी, आणि इन बॉडी, बॉडीमध्ये. आता आपल्या बॉडीमध्ये एंटर करण्यासाठी स्टार्टिंगला कुठून एंटर करावं लागेल? कोणा समजा काही असेल तरी बॉडीमध्ये एंटर करण्यासाठी स्टार्टिंगला त्याला स्किनमध्ये एंटर करावं लागेल. त्यामुळे BCG, B पासून लक्षात ठेवा बॉडी, आणि बॉडी पासून लक्षात ठेवा इन टू स्किन. त्यामुळे करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन ए, त्वचेमध्ये. हे आपले अशा प्रकारे आपण ट्रिक्सनुसारच आपले MCQ बघत आहोत. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. डेंग्यू रोग कोणत्या डासामुळे होतो? मी सांगितलं होतं अगोदर मलेरिया, कन्फ्युजन होणारच नाही. मलेरियाचं काय सांगितलं पहा. मलेरियाचा जो मच्छर होता तो काय सांगितला?
ठीक आहे, स्टार्टिंगला पाहिलं होतं पहा आपण मलेरिया. मलेरियाचा मच्छर आपल्याला लक्षात ठेवायचा होता. आपल्याला मॉस्किटोजमध्ये पण आपलं कन्फ्यूज नाही झालं पाहिजे, याच्यासाठी लक्षात ठेवा. मलेरिया असेल तर MAA असं लक्षात ठेवा. MA ए पासून ॲनाफिलस. ठीक आहे. आणि नंतर आता आपल्याला विचारलाय काय आहे? डेंग्यू. आता आपल्याला विचारलाय कोणता? डेंग्यू. तर डेंग्यू पासून डेंग्यू लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे CD, CD आणि लास्टला काय ते सगळ्यात लास्टला झड. मग हा CD आणि झड यांचा तिन्हीचा मच्छर काय असणार आहे? सी म्हणजेच चिकनगुनिया, डी म्हणजे डेंग्यू आणि झड म्हणजे झिका व्हायरस. म्हणजे चिकनगुनिया, डेंग्यू आणि झिका व्हायरस कोणत्या मॉस्किटोमुळे होतो? तर त्याचा मॉस्किटो जो असणार आहे तो एडीज असणार आहे. तर तुम्ही म्हणणार इथे पण ए येत आहे आणि ॲनाफिलसमध्ये पण ए येत आहे, पण इथला जो ए आहे, ज्यावेळेस आपण ए म्हणतो त्यावेळेस ई म्हणल्यासारखं होतं. एडीज कसं होतं? एडीज, ए एडीज. आणि मलेरियाचा जो ई आहे तर तो कसा होतोय? ॲनाफिलस ॲ येते तिथे, पण इथे ई म्हटल्यासारखं होतं. एडीज, ए ए एचा स्पष्ट उच्चार होत नाही, असं तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. मग याच्यामध्ये फर्स्ट ऑप्शन काय होता पहा, ॲनॉफिलस. ॲनॉफिलस कशाचा होता? मी सांगितलं ॲनॉफिलस जो आहे तो मलेरियाचा होता. एडीज जो आहे तो सी म्हणजे चिकनगुनिया, डी म्हणजे डेंग्यू आणि झड म्हणजे झिका व्हायरससाठी एडीज मच्छर असणार आहे. आणि क्युलेक्स कशासाठी असणार आहे? एलिफंटॅसिस म्हणजेच काय? हत्तीपाय रोग, हत्ती. ठीक आहे. त्यामुळे क्युलेक्स जो आहे तो एलिफंटॅसिससाठी असणार आहे. तर त्यामुळे याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? Option B, Aedes. Aedes mosquito हा कधी चावतो माहिती आहे? सकाळी चावतो. ठीक आहे. मग कसं लक्षात ठेवणार तुम्ही? एडीज, ए डीज, एडी असं लक्षात ठेवा. ओके. ॲनाफिलसमध्ये डे येत आहे का? नाही आहे. ठीक आहे. लक्षात ठेवणार कसं आपण? एडीज मच्छर कधी चावतो? ए डीज, डीज म्हणजेच डेज. कधी चावतो? अ डेज म्हणजेच काय? अ डेज, डेज म्हणजे दिवसा असं लक्षात ठेवा. म्हणजेच तो मच्छर जो आहे तो दिवसा चावतो, म्हणजेच काय? सकाळी चावतो, असं सकाळी चावतो. अडे म्हणजेच दिवसा, म्हणजेच सकाळी चावतो. कोणता कोणता? डेंग्यू, झिका आणि चिकनगुनिया. ठीक आहे. त्यानंतर पहा, असं लक्षात ठेवा, मी सांगितलं होतं मी एडीज ए प्लस डी म्हणजेच अ डे, डे म्हणजे सकाळी असं लक्षात ठेवायचं एडीज मच्छरचा. नंतर जागतिक लोकसंख्या दिन केव्हा साजरा करतात? हा एक जनरल क्वेश्चन सुद्धा आला होता त्याच्या पेपरमध्ये, तो पण घेतलेला आहे. तर जागतिक लोकसंख्या दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए 11 जून, ऑप्शन बी 11 जुलै, 11 मार्च आणि 11 ऑगस्ट. तुम्ही डेट लक्षात ठेवाल पण तुम्हाला महिना माहिती पाहिजे, त्यामुळे दोन्ही गोष्टी माहिती पाहिजे. तर जागतिक लोकसंख्या दिन, वर्ल्ड पॉप्युलेशन डे केव्हा साजरा केला जातो? करेक्ट आन्सर असणार आहे 11 जुलै.
11 जुलै. जसं इथं 11 आहे, 11, तसं जेला पण एक येणार आणि जुलै हे बघा याला पण डबल येणार. इथे जेला हा डबल आणि हा हा असा पण येत आहे 11 सारखा, म्हणून असंही तुम्ही लक्षात ठेवू शकता. 11 जुलै जो आहे तो काय असणार आहे? 1989 पासून प्रत्येक वर्षी 11 जुलै हा जो दिवस आहे तो जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. कधीपासून? 1989 पासून. ठीक आहे. त्यानंतर क्षयरोगाचा जंतू कोणी शोधला? ठीक आहे, क्षयरोग म्हणजेच काय, त्याला आपण काय म्हणतो? ट्युबरक्लॉसिस. तर याचा जर जे जंतू आहे तो कोणी शोधला? पहा, option A, who discover the germs of tuberculosis? Option A Alexander Fleming, option B Robert Koch, option C Robert Louis आणि ऑप्शन डी पॉश्चर. आता तुम्हाला इथे आन्सर दिसत आहे, तरी पहा कोणी डिस्कवर केला ट्युबरक्लॉसिसचा जो जर्म आहे किंवा जो जंतू आहे टीबीचा, तो कोणी डिस्कवर केला? तर तो केलेला आहे रॉबर्ट कोचनी. आता तुम्हाला हे लक्षात ठेवायचं याच्यामध्ये, ज्यावेळेस टीबीचा जंतू असेल म्हणजे जे की टीबीचे जे बॅक्टेरिया असतील ते कसे असतात, एकच बॅक्टेरिया असणार आहे का त्याच्यामध्ये? नाही, टीबीचे खूप सारे बॅक्टेरिया असतील. खूप सारे म्हणजे ते कसे एकदम कोचनी बसलेले असतील, म्हणजे एकच एकच आहे का, मोनो एकच आहे का? नाही, तो खूप सारे बॅक्टेरिया असतील म्हणजेच ते कसे असणार आहेत, कोचनी असणार आहेत. कोच म्हणजेच खूप सारे येतात त्याच्यामध्ये. कसं असतं माहिती आहे का, आपण काय म्हणतो, समजा आपली मॅच आहे क्रिकेट मॅच, तर क्रिकेट मॅच मध्ये खेळणारे खूप जण असतात, परंतु त्यांचा कोच जो असतो तो किती असतो, एकच कोच असतो. त्यांना सांगणारा, त्यांना शिकवणारा एकच कोच असतो सगळ्यांचा. आणि त्या कोचमध्ये काय असतात, ते सगळे प्लेयर असतात. ठीक आहे, त्या एका कोचच्या हाताखाली ते सगळे प्लेयर असतात. तसं सगळे बॅक्टेरिया जे असतात ते असं त्या अशी ट्रिक्स आहे ही आपली. ठीक आहे, त्यामुळे बॅक्टेरिया खूप सारे असतात, त्याचा जो कोच असणार आहे म्हणजेच काय, रॉबर्ट कोच. कोच जो असतो त्याच्यावरून आपल्याला लक्षात ठेवायचं कॉक. ठीक आहे, रॉबर्ट कोच, इथे रॉबर्ट कॉक लिहिले. त्यामुळे रॉबर्ट कॉकनी काय केले, काय डिस्कवर्ड केले, कोच म्हणजेच इथं कोच आहे ना, तिथं कॉक लक्षात ठेवा तुम्ही, रॉबर्ट कॉक. आणि या रॉबर्ट कॉकनी काय लक्ष डिस्कवर्ड केले, ट्युबरक्लॉसिसचा जर्म. 1882 मध्ये रॉबर्ट कॉक यांनी मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्लॉसिस हा जंतू शोधला. कोणता जंतू शोधलेला आहे? मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्लॉसिस. कधी शोधला? 1882, 1882. हे बघा, हे 1 2 आणि मध्ये 88, 1882, 1882 मध्ये रॉबर्ट कॉक यांनी मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्लॉसिसचा जंतू शोधला. भारतामध्ये पल्स पोलिओ कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? आपल्या भारतामध्ये जो पल्स पोलिओ कार्यक्रम आहे तो कोणत्या वर्षी सुरू झाला, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, ऑप्शन ए 1991, 1995, 1998 आणि 2000. तर केव्हा पल्स पोलिओ प्रोग्राम जो आहे तो कधी सुरू झाला? तर करेक्ट आन्सर असणार आहे 1995. आता याची मी असं लक्षात ठेवलं होतं, माझी डेट ऑफ बर्थ आहे 2001, म्हणजे मी 2001ची आहे. तर मी असं लक्षात ठेवलं होतं, मी जन्मण्याच्या जसं की 2000 लक्षात ठेवून असं ठरवलं होतं की 5 वर्षा अगोदर काय झालं, पल्स पोलिओ प्रोग्राम जो आहे तो लॉन्च झाला आणि तो खूप चांगला असल्यामुळे 5 वर्षापूर्वी सुरू झाला ना, तो माझ्यासाठी खूप फायदेशीर ठरला. अशी मी ट्रिक्स अशीच लक्षात ठेवली होती. तसं तुम्ही काहीतरी म्हणून लक्षात ठेवा कधी. ठीक आहे, पल्स पोलिओ प्रोग्राम कधी लॉन्च झाला इंडियामध्ये? तर तो झाला 1995 मध्ये. त्यानंतर correct answer is option B. भारतात पोलिओ निर्मूलनासाठी 1995 साली पल्स पोलिओ अभियान सुरू झाले. दो थेंब जिंदगी के असं काहीतरी होतं. चला, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? तुम्हाला अवघड होत असेल आणि याच्यात डायरेक्ट आन्सर दिसत आहे, आपण मेथड चेंज करू थोडीशी, थांबा. ठीक आहे, हे सोपं पडेल आणि आन्सरही नाही दिसणार. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान म्हणजेच काय? एन म्हणजे नॅशनल, म्हणजेच राष्ट्रीय, Rural Health Mission, National Rural Health Mission. Mission म्हणजेच काय? अभियान. हेल्थ म्हणजेच काय? आरोग्य, म्हणजे आरोग्याचं अभियान. रुरल म्हणजेच काय? ग्रामीण. ठीक आहे, रुरल म्हणजे ग्रामीण आणि एन पासून राष्ट्रीय. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कोणत्या वर्षी सुरू झालं? ऑप्शन ए 2002, 2005, 2007 आणि 2009. तर NRHM राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कधी सुरू झालं? तर याचं करेक्ट आन्सर होतं 2005. आता मी कसं लक्षात ठेवलं होतं, माझी जन्मतारीख 2001 आहे, पण मी असं कन्सिडर केलं होतं की 2000, 2000च्या अगोदर 5 वर्षांनी काय झालं, म्हणजेच 1995ला भारतामध्ये पहिल्यांदा पल्स पोलिओ अभियान सुरू झालं. त्यानंतर 2000च्या नंतर मी जन्मण्याच्या आधी 5 वर्षांना पोलिओ सुरू झालं आणि जन्मण्याच्या नंतर 5 वर्षांनी म्हणजेच 2005ला काय सुरू झालं? NRHM सुरू झालं, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान. असे ट्रिक्सनी लक्षात ठेवू शकता.
कुष्ठरोगाचे जंतू कोणी शोधले? आता मग जो कोणी डिस्कवर्ड केला लेप्रोसीचा जर्म्स? ओके, कुष्ठरोगाचे जंतू जे आहेत ते कोणी डिस्कवर्ड केले? ऑप्शन ए काय आहे? हॅन्सेन, हायमन, हर्वेल आणि जेनर. काय असणार आहे करेक्ट आन्सर? तर तुम्ही लक्षात ठेवा, याचा जो करेक्ट आन्सर असणार आहे हॅन्सेन. Option A is the correct answer. कारण आता तुम्हाला लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस लेप्रोसीसाठी कोणती मेडिसिन यूज केली जाते तर त्याच्यामध्ये डॅप्सॉन हे नाव लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. तर रिफाम्सिन ते तर असतील, पण डॅप्सॉन हे नाव लक्षात ठेवायचं आहे. आणि या सन SON याच्याच ठिकाणी काय लक्षात ठेवायचं? In, ESEN Sen, dapsone SON येणार लास्टला. आणि ओला जर तुम्ही ई केलं तर काय होणार? डॅपसेन तयार होणार. आणि या सेन लास्टला जर सेन असेल तर त्याच्या अगोदर काय ते हॅनसेन. याच्यावरून तुम्ही असं लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, पहा मी प्रत्येक गोष्टी ट्रिक्सनी शिकवत आहे, तुम्ही विसरून कधीच नाही जाणार. माझा एक व्हिडिओ बघितला तुम्हाला तो नंतर पाहायची गरजच पडणार नाही, असाच व्हिडिओ असणार आहे. फक्त तुम्ही काय करा, माझे होईल तेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ बघा, तुमचं त्याच्यामध्ये खूप काही पार्ट कव्हर होणार आहे. ठीक आहे, जर्म लेप्रोसीचा जो जर्म्स असणार आहे तो कोणी डिस्कवर्ड केलेला आहे तर तो करेक्ट आन्सर काय असणार आहे? हॅन्सेन. कसं लक्षात ठेवायचं सांगितलं. आणि त्याच्यावरची मेडिसिन विचारली तर कोणती होती? डॅप्सॉन. ठीक आहे, आणि या एस वरून SEN आणि EN असेल तर हॅन्सेन असं आपली ट्रिक्स असणार आहे. आणि मायकोबॅक्टेरियम लेप्री हा जंतू कधी 1873 साली हॅन्सन यांनी शोधलेला आहे. हॅन्सेन यांनी 1873 मध्ये. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? Who discovered penicillin? Option A आहे Edward Jenner, option B Pasteur, option C Fleming आणि स्पॅस्क. तर याचं करेक्ट आन्सर पहा, कोणाचा शोध विचारला? पेनिसिलिनचा. ज्यावेळेस आता पेनिसिलिन म्हणल्यावर पेनिसिलिन किंवा पेनिसिलिन म्हणाले का फेनिसिलिन म्हणाले आपल्याला कळतच नाही. पी म्हणाले की एफ म्हणाले, कसं फेनिसिलिन का पेनिसिलिन, पेनिसिलिन फेमिसिलिन, तसं PF सारखं होत आहे, म्हणून त्याच्यावरून लक्षात ठेवा फ्लेमिंग. ठीक आहे, पी किंवा मग पी कसं लिहितो, हे बघा पी असं लिहितो, त्याला आपल्याला असं करा, हे झालं एफ म्हणजेच फ्लेमिंग. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? Fleming. Correct answer option C. 1928 साली अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी काय केलं? पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध लावला. स्वाईन फ्लू हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? ठीक आहे, म्हणजे तो बॅक्टेरिया आहे, व्हायरस आहे, फंगल आहे की पॅरासाइट आहे? स्वाईन फ्लू तर काय आहे, कोणता आहे? Which type of disease is swine flu? कोणता रोग आहे स्वाईन फ्लू? हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? बॅक्टेरिया आहे, व्हायरल, जीवाणूजन्य, विषाणूजन्य, बुरशीजन्य आणि परजीवीजन्य. काय असणार आहे करेक्ट आन्सर? तर स्वाईन फ्लू जो आहे तो काय असणार आहे? व्हायरस आहे. स्वाईन फ्लू जो आहे तो आपला व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये कोणते कोणते व्हायरस आहेत, त्याच्या फॅमिली काय आहेत ते सुद्धा आपण सांगितलेले आहे, त्याची फॅमिली. ठीक आहे. मग स्वाईन फ्लू जो आहे तो कोणत्या टाईपचा डिसीज आहे? हा बॅक्टेरिया आहे का व्हायरल आहे का फंगल आहे का पॅरासायटिक आहे? तर स्वाईन फ्लू जो आहे तो व्हायरल डिसीज आहे. ठीक आहे. जसं की मागे काही वर्षापूर्वी स्वाईन फ्लू असं खूपच पसरला होता, मग तो व्हायरस असेल तर पटकन पसरतच राहतो. ठीक आहे. त्यामुळे स्वाईन फ्लू जो आहे तो काय आहे? व्हायरल म्हणजेच विषाणूजन्य आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर असणार आहे बी, विषाणूजन्य. आणि त्याचं कोणता H1N1 हा आहे स्वाईन फ्लू. H1N1 हा जो आहे त्याचा बॅक्टेरिया हा स्वाईन फ्लू आहे, इन्फ्लुएन्झा व्हायरसमुळे होतो. आणि स्वाईन फ्लू कशामुळे होतो? फ्लू इन्फ्लुएन्झा, फ्लू म्हणजेच इन्फ्लुएन्झा व्हायरस. हे पहा, फ्लू म्हणजेच स्वाईन फ्लू म्हणजेच इन फ्लू म्हणजेच फ्लुएन्झा, फ्लू म्हणजेच काय? फ्लुएन्झा. आणि काय कोणता आहे? H1N1. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? हा पण क्वेश्चन भरपूर वेळेस आलेला आहे परीक्षेमध्ये. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? Option A New York, Nairobi, Geneva आणि पॅरिस. तर हा सगळ्यांना माहिती असेल, तर जो की WHOचं जे आहे ते कुठे आहे? जिनिवाला आहे. ठीक आहे, करेक्ट आन्सर ऑप्शन सी, जिनिवाला WHOचं मुख्यालय आहे. आणि स्वित्झर्लंडमधील आणि जिनिवा हा कुठे आहे? तर स्वित्झर्लंडमध्ये. ठीक आहे, ही पण गोष्ट लक्षात ठेवा, स्वित्झर्लंडमध्ये. ठीक आहे, WHOचं मुख्यालय जिनिवा आणि जिनिवा कुठे? स्वित्झर्लंडमध्ये. त्यानंतर दक्षिण आशियासाठी स्वच्छता व मल निसारण राजदूत म्हणून कोणाची निवड केली गेली? दक्षिण आशियासाठी, पूर्व पश्चिम दक्षिण, पहा, दक्षिण आशियासाठी स्वच्छता व मल निरसरण राजदूत म्हणून कोणाची निवड केली होती? सानिया मिर्झा, सचिन तेंडुलकर, प्रियंका चोप्रा आणि आमिर खान. तर काय असणार आहे करेक्ट आन्सर? स्वच्छता किंवा व मल निसारण राजदूत म्हणून कोणाची निवड केली होती? तर सानिया मिर्झाची. ठीक आहे, कुठे केली होती? दक्षिण आशियासाठी. दक्षिण आशियासाठी. आणि काय म्हणून सानिया मिर्झाची निवड केली होती? स्वच्छता व मल निसारण राजदूत म्हणून सानिया मिर्झाची निवड केली होती 2014 साली. ठीक आहे, कुणी केली होती? युनिसेफने केली होती. ओके, युनिसेफने सानिया मिर्झा यांची दक्षिण आशियासाठी स्वच्छता व मल निसारण राजदूत म्हणून नियुक्ती केली होती.
कोणते औषध कोणत्या रोगावर वापरले जातात? सॉरी, हे त्यांनी औषध दिलेले आहेत आणि ते कोणत्या रोगावर यूज केले जातात असं विचारलेले आहेत. तर कोणते कोणत्या मेडिसिन आहेत? आयसोनायझाइड, रिफाम्सिन, पॅराझिनामाइड आणि इथॅम्ब्युटोल. ठीक आहे. तर हे जे सगळे आहेत, रिफाम्सिन जे आहे ती लेप्रोसीमध्ये होते, म्हणजेच मायकोबॅक्टेरियामध्येही यूज केली जाते आणि ट्युबरक्लॉसिसमध्ये पण यूज केली, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्लॉसिस आणि मायकोबॅक्टेरिया लेप्रीमध्ये पण यूज केली जाते रिफाम्सिन. परंतु जे बाकीचे आहेत आयसोनायझाइड, पिरॅझमाइड आणि इथॅम्ब्युटॉल हे जे आहेत हे सगळ्या TB म्हणजेच ट्युबरक्लॉसिस म्हणजे क्षयरोगसाठी यूज केली जातात. त्यामुळे करेक्ट आन्सर आपलं काय असणार आहे? ऑप्शन ए, क्षयरोग. कोणत्या कोणत्या जे औषधी आहेत ते क्षयरोगासाठी वापरल्या जातात हे देतील किंवा एखादी देतील याच्यामधली, त्यामुळे ह्या लक्षात ठेवा सगळ्या. आयसोनायझाइड, रिफाम्पिसिन आणि पिराझिनामाइड. अमाइड लक्षात ठेवा आणि अझाइड लक्षात ठेवा. अमाइड, अझाइड लास्टला. आयसोनायझाइड, रिफाम्सिन, पिराझिनामाइड आणि इथॅम्ब्युटॉल. इथॅम्ब्युटॉल हे जे आहे ते TBचे मेडिसिन्स आहेत. TBचे चार कोणत्या मेडिसिन आहेत? IRPF. जसं की आपण लक्षात ठेवतो RPF सगळ्यांनाच माहिती आहे, RPF, त्याच्यात आय पण लक्षात ठेवा, IRPF, RPF सगळ्यांना माहिती आहे RPF. जसं RPF वरून आय लक्षात घ्या, लक्षात अजून एक आय घ्या, जसं की आयसोनायझाइड, रिफाम्सिन, IRF नाही, IRE, IRPE, IRPE. रप्पी लक्षात ठेवा, नाहीतर काय लक्षात ठेवा. कधी एड्स नियंत्रण कधी झालं भारतामध्ये? करेक्ट आन्सर काय असणार आहे आपलं? ऑप्शन सी, 1992ला. नंतर लास्टचा क्वेश्चन आणि या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला काय करायचंय? कमेंट करायचंय मला. ठीक आहे, कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहता की नाही मला याच्यावरून कळणार आहे आणि तुम्ही पाहता तर मन लावून पाहता की नाही. तर याचं जे आन्सर असणार आहे ते तुम्हाला आन्सर मला कमेंट करायचं आहे. स्टार्टिंगला पहा, माझे लेक्चर्स पाहते वेळेस पहिला पहा, त्यानंतर सेकंड लेक्चर, नंतर थर्ड लेक्चर असे पाहत चला. आणि आपली प्रत्येक सिरीज जी 25 क्वेश्चनची असणार आहे, व्हेरी व्हेरी IMP असणार आहे आणि जास्त टाइम न घेता एक अर्ध्या तासामध्ये आपले 25 क्वेश्चन्स होतील. म्हणजेच पहा तुम्ही आता लक्षात घ्या, क्वेश्चन्स किती आहेत आपले? 25. टाइम किती घेतोय आपण? अर्धा तास, म्हणजे 5 मिनिटं एक्स्ट्रा, म्हणजे एका क्वेश्चनला 1 मिनिटच घेतोय आपण.
ठीक आहे. 25 क्वेश्चनचे 25 मिनिट, 5 मिनिट एक्स्ट्रा लागत आहे थोडी इकडली तिकडली माहिती सांगण्यासाठी, असंही तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्या एका मिनिटामध्ये मी एक्सप्लेनही करून सांगत आहे तुम्हाला, ट्रिक्सही सांगत आहे लक्षात ठेवण्यासाठी. म्हणजे तुमच्या एकतर टाइम पण कमी वाचत आहे, पूर्ण टाइम कमी जात आहे याच्यासाठी आणि तुमच्या लक्षातही राहत आहे. म्हणून तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपले प्रत्येक व्हिडिओ हे मन लावून बघायचे आहेत आणि एकदा एक व्हिडिओ बघितला त्याला नंतर बघायची गरज पडणार नाही. हे माझं काम आहे तुम्हाला अशा टाईपनी शिकवायचं. तर या प्रश्नाचं तुम्हाला आन्सर जे आहे ते कमेंट करायचं आहे मला. प्रश्न आहे, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेची अंमलबजावणी कोणत्या विमा कंपनीद्वारे केली जाते? एकदम very very IMP question आहे, परीक्षेत आलेले आहेत हे क्वेश्चन्स आणि हे खूप महत्त्वाचे आहेत आणि हे रिपीट परीक्षेत येणार म्हणजे येणार, कारण हे जे क्वेश्चन्स आहेत ते पुराणे क्वेश्चन्स आहेत. हे 2025चे 24चे क्वेश्चन नाही आहेत, हे खूप पुराणे क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेची अंमलबजावणी कोणत्या विमा कंपनीद्वारे केली जाते? Option A LIC, option B GIC, option C National Insurance Company Limited आणि ऑप्शन डी रिलायन्स इन्शुरन्स. याचा आन्सर जे आहे ते मला कमेंट करा. ठीक आहे. आणि तुम्ही माझं लेक्चर बघितलं त्यामुळे तुम्हाला thank you. चला, आपण आता याच्यानंतरचा नेक्स्ट पार्ट, हा व्हिडिओ झाल्यानंतर कमेंट करायचा आणि नंतर नेक्स्ट पार्ट बघायचा. आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही जे की SI आणि MPWची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यातले सर्व आपले लेक्चर्स बघून घ्या आणि ते सगळे ट्रिक्सनी सांगितलेले आहेत मी, ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, खूप महत्त्वाचे असणार आहेत एक्झामसाठी. आपण इथे थांबू.